1. रक्षाबंधनाला मुलींनी सासरी जाताना भाऊला कपडे नेऊ नये. 2. ज्यांना एकुलता एक भाऊ आहे, एकापेक्षा जास्त बांधू नका. 3. ज्या मुली रक्षाबंधन भाऊकडून पैसे घेतात, स्वामी त्यांना कधीच. 4. भाऊ बहीणपेक्षा मोठा आहे ही गोष्ट नक्की घ्या. कित्येक मुलींना तर तू सासरी उभी जात आहेस, पण त्या घरातून परत येताना आडवीच ये असे सांगितले जाते. आता तुझा इथला संबंध सुटला हे तिला वेगवेगळ्या पद्धतीने सांगितले जाते. सासरी पाठवून दिल्या जाणाऱ्या मुलींना कायमची घालवून देण्याची मानसिकता माहेरच्या मंडळींच्या कृतघ्नतेतून येते असे नव्हे. मात्र या भेदभावाच्या रिवाजालाच प्रेम, काळजी आणि इतिकर्तव्यता मानली जाते. आतापर्यंत घरातील छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्या मुलीने लक्ष घातलेले असते, घरातील चीजवस्तू जपून ठेवलेल्या असतात. मात्र लग्नाच्या काही काळानंतरच तिने माहेरी स्वतःचे म्हणून ठेवलेले सामान सुमान, कपडे, आवडीच्या चीजवस्तू असलेली कपाट, कप्पे, कोपरे रिकामे केले जातात. कालांतराने तिच्या माहेरी लक्ष घालण्याला लुडबुड मानले जाते. माहेरच्या निर्णय प्रक्रियेतून तिला अलगदपणे बाहेर काढले जाते आणि माहेरच्या संपत्तीतून तिचा अधिकार संपत जाऊन तो केवळ दिवाळीच्या साडी चोळी इतकाच शिल्लक राहतो. भविष्यात जर तिने संपत्तीचा अधिकार मागितलाच तर तिची साडी चोळी देखील बंद होते किंवा तिचे माहेर तिला कायमचे तुटते. दुसरीकडे लग्नानंतर सासरी मुलींचे आयुष्य अनेक अर्थांनी संपूर्ण बदलते. तिला आपलं घर, आपली माणसं, गाव आणि नाव असं सगळं सोडून एका संपूर्ण नवीन अवकाशात प्रवेश करावा लागतो. त्या संपूर्ण नवीन अवकाशात फारसे बदल न करता तिलाच स्वतःमध्ये पूरक बदल करून घ्यावे लागतात. थोड्याफार फरकाने बहुतेक विवाहितांची हीच कथा. मात्र सरंजामी कुटुंबात तर लग्नानंतर मुलीच्या वाट्याला सासरच्या मंडळींसोबत संपूर्ण गोतावळा येतो. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.